नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मावा कुल्फी. यासाठी मी फुल क्रीमच्या 2 दूध बॅगा घेतलेल्या आहेत. म्हणजे मी हे 1 लिटर फुल क्रीमचं दूध घेतलेलं आहे. आता मी गॅस फुल चालू केलेला आहे. ह्या 1 लिटर दुधाचं आपण आटवून निम्म दूध करणार आहोत. सुरुवातीला मी गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम फुल ठेवलेली आहे. हे दूध असं व्यवस्थित मध्ये मध्ये हलवायचंय की जेणेकरून आपली जी साय आहे या दुधाची ती आपली जी कढई आहे किंवा आपण जे भांडं हे दूध आटवायला घेऊ त्या भांड्याला आपल्याला ती चिटकू द्यायची नाही. यासाठी मधून मधून आपल्याला हे दूध हलवत राहायचे. आपल्या दुधाला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपलं दूध कढईला कुठं लागू नये ह्याची आपण काळजी घ्यायची. गॅसही आता आपण मध्यम करायचा आहे. दूध निम्म होईपर्यंत मध्यम फ्लेमवरच त्याला आटवून घ्यायचं. साईडला लागलेली दुधाची साय सुद्धा आपल्याला त्या दुधामध्ये प्रत्येक वेळेस मिसळायची. जर आपण गॅसची फ्लेम फुल केली तर आपलं दूध हे उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळं गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यमच ठेवायची. एकदा दुधाला उकळी आली की आपल्या गॅसची फ्लेम मध्यम करायची. दुधाला कशी साय धरायला लागलेली आहे, ही साय प्रत्येक वेळेस आपल्याला या दुधामध्ये मिसळायची आणि आपल्या कढईलाही खाली दूध लागू द्यायचं नाही, त्यामुळे खालच्या साईड हलवत राहायचं. दूध निम्म होईपर्यंत आपण सांगितलेल्या पद्धतीने निम्म होईपर्यंत आटवून घेणार आहोत. उन्हाळ्यामध्ये आपण बाहेरून कुल्फी आणून खातो, त्याच्याऐवजी आपण जर घरच्या घरी जर कुल्फी बनवली तर घरातील सगळ्यांनाच आवडते ती खायला. बाहेरून जी आपण कुल्फी आणतो त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात. आपल्या घरच्या खाण्यामध्ये जेवढी स्वच्छता असते किंवा शुद्धता असते ती बाहेरच्या आणलेल्या वस्तूंमध्ये ती नसते. बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये भेसळ असते. भेसळयुक्त आपण जर पदार्थ खाल्ले तर ते आपल्या आरोग्यास अपायकारक असतात. किती घट्ट व्हायला लागले आपलं दूध. हे दूध निम्म झालेलं आहे, खूपच छान स्ट्रक्चर झालेलं आहे आपल्या ह्या दुधाचं. तर ह्या दुधामध्ये टाकण्यासाठी मी 250 ग्रॅम खवा किंवा आपण ह्याला मावा सुद्धा म्हणू शकतो, हा मी ह्या दुधामध्ये मिसळणार आहे. हा पावशेर खवा मी त्याच्यामध्ये मिसळलेला आहे. आता हा जो खवा आहे हा आता आपण ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. दुधाचाही कलर बदललेला तुम्हाला दिसत असेल. खवा टाकल्यापासून आपल्या दुधाचाही कलर बदललेला आहे. आपला पूर्ण खवा याच्यामध्ये मिसळलेला आहे. गॅसची फ्लेम आपली मध्यमच आहे. स्ट्रक्चर पहा किती छान आलेलं आहे. आपली कुल्फी बनवण्यासाठी जे मिश्रण तयार केलेलं आहे त्याला खूपच छान स्ट्रक्चर आलेलं आहे, हे पहा तुम्ही. आता आपण त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढी आवश्यक साखर आहे तेवढी तुम्ही त्याच्यामध्ये साखर टाकायची. मी त्याच्यामध्ये 100 ग्रॅम साखर टाकणार आहे. साखर विरघळेपर्यंत त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचंय. ते सर्व बाजूनी हलवायचंय व्यवस्थित, कारण आता ते बरंच घट्ट झालेलं आहे, ते कढईला लागू शकतं, त्यासाठी त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचंय. पहा आपलं दूध किती घट्ट झालेलं, त्याचा कलरही चेंज झालेला आहे, एक नंबरच. ही साखरही यातली पूर्ण विरघळलेली आहे. पहा किती छान स्ट्रक्चर आलेलं आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती मी बंद केलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही मी बदामाचे, काजूचे आणि पिस्त्याचे काप मी त्याच्यामध्ये मिसळणार आहे. आपल्या मसाल्याच्या चमच्याने अर्धा चमचा वेलची पूड ही मी त्याच्यामध्ये मिसळणार आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता आपण हे जे कुल्फीचं मिश्रण बनवलंय ते आपण आता थंड होण्याची वाट पाहू. हे थोडं केसर मी त्याच्यामध्ये मिसळलेलं आहे. केसर टाकल्यामुळे आपल्या कुल्फीला वेगळाच चवही येते आणि वेगळा लुकही येतो. केसर आता मी त्याच्यामध्ये मिसळलेलं आहे म्हणून मी पुन्हा त्याला व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. पहा किती घट्ट झालेलं आहे आपलं कुल्फीचं जे आपण हे मिश्रण बनवलेलं आहे, खूप छान झालेलं आहे. आता आपण हे थंड होण्याची वाट पाहू. थंड होताना पण त्याला थंड व्हायला असं ठेवून द्यायचं नाही, तर 5-5 मिनिटांनी त्याला मधून मधून हे जे मिश्रण तयार केलेलं आहे आपण, तर त्याला आपण हलवत राहायचं. आपण हे तयार केलेलं कुल्फीचं मिश्रण आता थंड झालेलं आहे. आता आपण ते हे आपण चहाचे जे कप असतात कागदी कप त्याच्यामध्ये भरणार आहोत. तर त्यासाठी आपण एक लहान चमचा घेऊन आणि त्यांनी ते भरू. आता हा लहान चमचा मी घेतलेला आहे, ह्या लहान चमच्याने मी ह्याच्यामध्ये ते भरणार आहे. पहा किती घट्ट झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण ते भरून घ्यायचंय. कुल्फीचं मिश्रण आपण कागदी कप आणि ह्या मटक्यांमध्ये भरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ते भरून घ्यायचंय. आता आपलं हे कुल्फीचं मिश्रण भरून झालेलं आहे. आता हे मटक्याला आपण व्यवस्थित झाकणं लावून घ्यायचे. आपल्याला ही झाकणं व्यवस्थित एवढ्यासाठीच लावायची की त्याच्यामध्ये पाण्याचा अंश जाऊ द्यायचा नाही. आता आपण हे कागदी कप पण लावून घेणार आहोत. हा प्लॅस्टिकचा जो कागद घेतलेला आहे ह्याला आपण मध्ये थोडीशी चीर पाडायची हे पहा, आणि नंतर हा जो कप आहे तो असा घ्यायचा, ती मधोमध येऊन द्यायची आणि त्याला हा रबर लावायचा. असं हे रबर लावून पॅक करून घ्यायचं. मधोमध ही आईस्क्रीमची काडी अशी टाकायची. अशा पद्धतीने आपल्याला हे कप तयार करून घ्यायचे. आपली मटक्यामध्ये आणि ह्या कागदाच्या ग्लासमध्ये कुल्फीचं मिश्रण भरून झालेलं आहे. आता आपण ह्याला 12 ते 13 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. जर आपण रात्री ठेवलं तर सकाळी आपली जी कुल्फी आहे ती तयार झालेली असते. आता आपण 12 ते 13 तास होण्याची वाट पाहूया. 12 ते 13 तास झालेले आहेत. आपण आपली फ्रीजरमधनं कुल्फी बाहेर काढलेली आहे, तुम्ही पाहू शकता. पहा खूपच छान झालेलं आहे तिचं स्ट्रक्चर. पहा खूपच छान स्ट्रक्चर झालेलं आहे तिचं. आता आपण ही कागदी कपामध्ये जी कुल्फी बनवलेली होती तीही मी तुम्हाला दाखवते.
ती पण फार खूपच छान झालेली आहे. या कागदी कपावरचा कागद आपल्याला हा काढून टाकायचा आहे. या कागदी <clears throat> जे कप घेतले होते त्याच्यावरचा हा कागद काढून टाकलेला आहे. आपली पहा मावा कुल्फी तयार झालेली आहे. या तर मग कुल्फी खायला. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या तर मग कुल्फी खायला. कमी वेळेत आणि कमी खर्चात, कमी साहित्यात ही कुल्फी आपल्याला बनवता येते.